वेशीपशी यायच्या. वेशीपशी आल्यानंतर त्या माऊलीला प्रश्न पडायचा, महाराज कोणत्या डोंगरावर आहेत? मग जिजाबाई काय करायच्या? भाकरीचं टोपलं खाली ठेवायच्या, या धरतीला कान लावायच्या. ज्या दिशेने महाराज इकडं आले त्या पाऊल वाटेतून, त्या मातीतून त्या माऊलीला विठ्ठल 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 असा आवाज यायचा. मग जिजाबाई रानावनातून, काट्या कुट्यातून, बांधा बांधाने, रस्ते नव्हते, डोंगरावर यायच्या. या झाडाखाली तुकाराम महाराजांना दोन घास जीव घालायच्या, स्वतः जेवायच्या, निघून जायच्या. आईचं आईपण आणि बाईचं बाईपण या माऊलीला कळलं होतं. म्हणून दादा सात किलोमीटर यायच्या आणि सात किलोमीटर जायच्या, चौदा किलोमीटर प्रवास करायच्या. म्हणून या आईसाठी दोन ओळी. काट्या कुट्याची पर्वा ना तिला, काट्या कुट्याची पर्वा ना तिला, ना तमा तिला उन्हा तानाची, चिंता फक्त आपल्या घरधान्याची. बिगी बिगीनं लग बगीनं धरलेली वाटते ना सोडायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची. घरधान्यावर होती माया तिची जीवापाड, घरधान्यावर होती माया तिची जीवापाड, उरात होता गोडवा तसा हापूस आंबा.
मित्रांनो, मी बना जाधव भंडारा डोंगरावर आलेलो आहे.
उशीर झाला घरधन्याला छाती तिची दडदडायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची.
पहिला एक एपिसोड मी केलेला आहे. या ठिकाणी हे छोटंसं बांधकाम केलेलं आहे.
थोडक्यात तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात, आम्ही वैकुंठवासी आणूया.
या ठिकाणी तुकाराम महाराजांची मूर्ती आहे. इथे विनेकरी आहेत.
किंवा दुसऱ्या एक चरण, अंतकाळ विठोबासाठी पावला, कुळी सहित जातो झाला.
बाहेर नवीन आलेले जे प्रवासी आहेत त्यांना विठ्ठलराव काळोखे हे गाईड तुकारामाची माहिती सांगत आहेत.
तुकाराम महाराज वैकुंठाला गेले, तिथं देवच्या वशिकावर गेले. तिथे एक नांदुरकीचं झाड आहे, झाडाचं नाव लक्षात ठेवा.
या डोंगराशी माझा एकोणीसशे अठ्ठावन्न सालापासून संबंध.
कोणतं झाड? तुकाराम गेलेला ते झाड पुढे होतं, नांदुरकीचं झाड.
या डोंगराच्या खालच्या बाजूला माझी शेती असल्यामुळे
इकडचा एकशे कोटीच्या मंदिराचं काम दोन हजार सोळाला चालू झालं.
बाबा महाराज सातारकर अनेक लोकांची कीर्तनं प्रवचनं मी या डोंगरावर ऐकलेली आहेत.
हे मराठी माणसाचं काम हे काम एस बी I बनलं. दोन हजार सोळा साली चालू झालं, जवळपास तीन वर्ष लागली.
आता इथं शंभर कोटीचं मंदिर बांधायचं चाललेलं आहे.
गुजरातला जे अक्षर राम मंदिर आहे तसंच मंदिर इथं होते महाराष्ट्रात.
तरी या बांधकामासाठी
सोमपुरा मार्बल इंडस्ट्रीज नावाची काही राजस्थानची कंपनी आहे.
सरळ हाताने या डोंगरावर येऊन दान करा अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करतो.
ती कंपनी अयोध्येचं राम मंदिर करते. त्या कंपनीनं प्रोजेक्ट स्वतः त्याचं काम पूर्ण केलं. इथे तीस नाही चाळीस मंदिरं बांधली.
ही जी मूर्ती आहे साधारण तीस वर्षापूर्वी
इथं सुद्धा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून मला वाटतंय ऐंशी कोटीचं काम झाले.
मासुळकर नावाचे एक दानशूर व्यक्ती होती
काम त्यामुळे आता ही एक गाडी येते, आपल्याला वाटतं कधी गाडी आली गाडी आली, किंमत मला
पिंपरीची, त्यांनी ही मूर्ती इथं दान केलेली आहे. एका सभागृहात ती मूर्ती स्थापन केली होती.
एकतीस लाखाची गाडी. माणसाला वाटतंय तो आली गाडी आली गाडी, याच्यामागे भरपूर प्रयत्न करतात.
त्याच्यामागं विठ्ठल रुक्माईची मूर्ती होती. तो सगळा पूर्वीचा जो मंदिरं होती ती मंदिरं आता <coughs> काढून टाकून त्या ठिकाणी शंभर कोटीचं मंदिर
पण हे जवळजवळ ऐंशी कोटीचं काम झालं. उर्वरित काम दोन हजार सव्वीसच्या अखेर किंवा सत्तावीसच्या मध्यावर पूर्ण करण्याचा प्रयत्न. आपली कुणाची इच्छा झाली, वाटलं नाही सोमवार जमलं,
त्याचं बांधकाम आता सुरू आहे.
ओझर हे काम पूर्ण होण्याचं त्या काही स्वप्न आपला पूर्ण करायचं.
मी प्रत्येक वर्षी चौथ्या पाचव्या माळ्याला या डोंगरावर येत असतो.
छत्रपतींनी ज्यावेळेस राज्याची शपथ घेतली त्यावेळेस त्यांनी त्यांच्या काळातच स्वराज्य उभं केलं.
या डोंगराशी माझी लहानपणापासून नाळ जुळलेली आहे.
तसं हे मंदिर आपल्या काळातच झालं बघा.
या डोंगरावर मी चौदा टाळकऱ्यांचं चित्र दिलेलं आहे.
इच्छा झाली तर कधी पाहू पाहिजे, काय हरकत नाही. यांचं दर्शन राहिले.
आता
त्यांनी आतमध्ये गेल्यानंतर डोक्याला प्रार्थना करा.
तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी इथं मोठा सप्ताह आहे.
एक शेर आठवला म्हणून एक शेर आपल्यासाठी.
त्यावेळी मी संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज याची प्रचंड मोठी चित्र तयार केली आहेत, ती त्या दिवशी मी दान करणार आहे.
हरी भरी पेड़ पर सूखी डाली नहीं होती, हरी भरी पेड़ पर सूखी डाली नहीं होती, मुस्कुराते हुए होठों पर कभी गाली नहीं होती. जो बंदे झुक जाते हैं तुकाराम महाराज के चरणों में, उसकी झोली खाली नहीं होती, उसकी झोली.
इथं बाहेर विठ्ठल महाराज काळोखे यांचं प्रवचन चालू आहे. अशा भारावलेल्या निसर्गसंपन्न भंडाऱ्या डोंगरावर एकदा अवश्य भेट द्या अशी सर्वांना नम्र विनंती.
वीस सेकंद शेवट ज्याला मी त्या व्यक्तीचा सत्कार करायचा नाही म्हणून काय सांगणार नाही.
मी बना जाधव इथेच थांबतो. माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
आहे.